पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
नांदणी जिल्हा परिषद केंद्रीय शाळेत अखील भारतीय ग्राहक पंचायत महोत्सव संपन्न. कोल्हापूर जिल्हा नांदणी वृत्त. सविस्तर वृत्त असे की विद्यार्थी हे देखील ग्राहक असून ते सजग व सुविचार, सदाचार, सुसंगती, सद्गुरूंचा आशीर्वाद या गुणांनी सुसंस्कारित झाले तर भावी पिढीची फसवणूक टळेल व ते सक्षम होतील असे विचार साहित्य परिषद बहुउद्देशीय संस्थेचे सचिव डॉक्टर कुमार रामगोंडा पाटील यांनी व्यक्त केले. ग्राहक तीर्थ बिंदू माधव जोशी संस्थापित अखील भारतीय ग्राहक पंचायत सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त ग्राहक प्रबोधनपर व्याख्यानमाला देशभर सुरू आहेत. जिल्हा परिषदेच्या केंद्रीय शाळा नांदनी येथे अखील भारतीय ग्राहक पंचायत शिरोळ तालुका अध्यक्ष श्री राजेश शंभू शेटे यांच्या नेतृत्वाखाली ग्राहक प्रबोधन व्याख्यान मोठ्या उत्साहात संपन्न झाले. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी व अखील भारतीय ग्राहक पंचायत मार्गदर्शक डॉक्टर श्रीकुमार पाटील यांनी ग्राहक प्रबोधन व आरोग्य संस्कार याविषयी मार्गदर्शन केले. त्यामध्ये त्यांनी ग्राहक संरक्षण कायदा, ग्राहकांच्या सुरक्षिततेचा हक्क, माहिती मिळवण्याचा हक्क, वस्तू निवडण्याचा हा तक्रार निवारण्याचा हक्क, ग्राहक शिक्षणाचा हक्क व आरोग्यदायी पर्यावरणाचा हक्क यांची ओळख करून देऊन निरामय आरोग्यासाठी दिनचर्या, ऋतुचर्या याची माहिती देऊन सुसंस्काराचे महत्त्व समजावून सांगितले. या प्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री दयानंद दीपकर यांनी व्याख्याते व प्रमुख पाहुणे यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. अखील भारतीय ग्राहक पंचायतीचे तालुका अध्यक्ष श्री राजेश शंभू शेटे यांनी मनोगत व्यक्त करताना शोषणमुक्त समाज निर्मितीसाठी अखील भारतीय ग्राहक पंचायत संपूर्ण देशभर कार्यरत असून ग्राहकांच्या हक्कासाठी अविरतपणे कार्य करत आहोत अशी माहिती दिली व ग्राहक बिंदू हा सुवर्ण महोत्सवी विशेषांक शाळेस भेट दिली. स्वागत प्रास्ताविक श्री धनाजी केनेसर यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री संजय ऐनापुरे होते. कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समिती श्री सागर देसाई, ग्रामपंचायत सदस्य सुधा माळी, व्य शाळा व्यव व्यवस्थापन समिती सदस्य रुपाली टारे, उर्दू शाळेचे मुख्याध्यापक श्री अल्ताफ पटेल यांच्यासह शिक्षक श्री संतोष कांबळे, शहाजी बिरणगे, वैशाली माळी, चैताली गायकवाड, दीपश्री माने, सरिता चुडाप्पा, मनीषा केनिंगे, सुवर्णा वावरे, रुपाली कोळेकर, कोरे मॅडम, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe.